तर बघा, आयत, त्रिकोण व चौरस यांच्या बाजू, शिरोबिंदू आणि कोन आपण यामध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, मी चौरसाची आकृती या ठिकाणी काढलेली आहे. तर या चौरसाच्या आकृतीमध्ये एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की या चौरसाच्या ज्या बाजू आहेत त्या या ठिकाणी निरीक्षण करा. बघा तुम्ही, या चौरसाच्या बाजू चारही समान लांबीच्या असतात, म्हणजे याची लांबी ही सारखीच असते. बघा, याची, याची, याची आणि चारही बाजूची. आणि या चौरसाचे चारही कोन हे काटकोन असतात. बघा, हा कोन काटकोन आहे, हाही कोन काटकोन आहे, हा कोन काटकोन आहे आणि हाही कोन काटकोन आहे. म्हणजे चौरसाचे चारही कोन कसे असतात? काटकोन असतात. सर्वप्रथम आपण याला काय करूया, या आकृतीला नावं देऊन घेऊया. चौ ए, बी, सी आणि डी ही नावं लिहून घेतली. आता याच चौरसामध्ये चौरसामध्ये चौरसाच्या बाजू किती आहेत? चौरसाच्या बाजू एक, दोन, तीन, चार. चार बाजू चौरसाच्या कोणकोणत्या आहेत पाहूया. बघा, रेख ए बी म्हणजे ए बी, रेख बी डी, बी आणि डी. त्यानंतर बघा, रेख डी सी, डी आणि सी, आणि त्यानंतर रेख सी ए. या चौरसाच्या काय आहे? चार बाजू आहेत. बघा, चौरसाचे शिरोबिंदू, शिरोबिंदू किती आहेत? चार आहेत. आणि हे कोणते आहेत ते पाहूया आपण आता. चौरसाचे शिरोबिंदू कोणते आहेत ते आपण या ठिकाणी काय करूया, पाहूया. बघा, चौरसाचे शिरोबिंदू आहेत ए, बी, सी आणि डी. हे या चौरसाचे शिरोबिंदू आहेत. किती शिरोबिंदू आहेत चौरसाला? चार. जशा बाजू चार तसे शिरोबिंदू ही चार आहेत. आता या चौरसाचे कोन आपण पाहूया. या चौरसाला बघा चार कोन आहेत. कोणकोणते चार कोन आहेत बघा, हा कोन ए, कोन बी, कोन सी आणि कोन डी. तर हे पहा, कोन ए, कोन बी, कोन सी आणि कोन डी हे याचे चार कोन आहेत. अशा प्रकारे चौरसाला चार बाजू असतात, चार शिरोबिंदू असतात आणि चार कोन असतात.
चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. चौरसाचे चारही कोन काटकोन असतात, लक्षात ठेवायचं आहे. आता आपण चौरस पाहिला, आता आपण आयत पाहूया. हे पहा, ही आयताची आकृती आहे. या आकृतीचे निरीक्षण करा. याच्यामध्ये आपल्याला असे दिसेल की ही बाजू आणि ही बाजू समान लांबीची आहे, ही बाजू आणि ही बाजू पण समान लांबीची आहेत. म्हणजे आयताच्या समोरासमोरील बाजू या समान लांबीच्या असतात. त्याचप्रमाणे चौरसाचे जसे चारही कोन काटकोन असतात तसे या ठिकाणीही बघा आयताचेही कोन आपल्याला सगळे कोन, चारही कोन कसे दिसतील? काटकोन दिसतील. कसे दिसतील? काटकोन दिसतील, काटकोन असतात. आता या आयताच्या बाजू पाहूया किती आहेत या आयताच्या बाजू. बघा, एक, दोन, तीन, चार, चार बाजू आहेत. किती बाजू आहेत? चार. कोणकोणते आहेत ते पाहूया. त्यासाठी या आयताच्या कोनांना अगोदर आपण नावं देऊया. बघा, पी क्यू आर एस. आता याच्या बाजू पाहूया आपण. बघा, रेख पी क्यू, त्यानंतर दुसरी बाजू पाहूया रेख क्यू आर, यानंतर रेख आर एस आणि शेवटची बाजू पाहूया रेख एस पी. ह्या आयताच्या चार काय झाल्या? बाजू झाल्या. यानंतर आपण पाहूया आयताचे शिरोबिंदू किती आहेत? चार आहेत. चार आहेत. कोणते आहेत? पी क्यू आर एस. कोणते आहेत? शिरोबिंदू पी क्यू आर एस हे आयताचे शिरोबिंदू आहेत. आयताचे कोन किती कोन आहेत? चार. कोणते कोन आहेत? कुठे असतात कोन? हे बघा, हे कोन पी क्यू आर एस आयताचे कोन चार आहेत. कोणकोणते आहेत? कोन पी, कोन क्यू, कोन आर, कोन S. P Q R S हे चार आयताचे कोन आहेत. ज्याप्रमाणे चौरसाच्या बाजू, शिरोबिंदू आणि कोन पाहिले त्याचप्रमाणे आपण आयताच्या बाजू, आयताचे शिरोबिंदू आणि आयताचे कोन या ठिकाणी काय केलेले आहेत? पाहिलेले आहेत.
यानंतर आपण पाहूया त्रिकोण. त्रिकोण या ठिकाणी बघा, त्रिकोणाचे विविध प्रकार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे त्रिकोण असतात. त्यामुळे त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची लांबी कधी समान असू शकते तर कधी असमान असू शकते. तिन्ही कोनांचे माप कधी समान असते तर कधी असमान असते, वेगवेगळ्या प्रकारचे असते. तर आता आपण त्रिकोण पाहूया. सुरुवातीला याला नावं देऊन घेऊया, ए, बी आणि सी. तर आता आपल्याला पाहायचे आहे त्रिकोणाच्या बाजू. किती बाजू आहेत त्रिकोणाला? एक, दोन आणि तीन बाजू आहेत. कोणकोणत्या बाजू आहेत बघूया आपण. हे पहा, रेख ए बी, रेख बी सी, रेख सी ए. या त्रिकोणाच्या तीन बाजू आपण काय केल्या या ठिकाणी पाहिल्या. या तीन बाजू आहेत. आता आपण त्रिकोणाचे शिरोबिंदू पाहूया. किती आहेत त्रिकोणाचे शिरोबिंदू? त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. कोणते आहेत पाहूया. शिरोबिंदू बघा कोणते आहेत? ए, बी आणि सी हे तीन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत. यानंतर त्रिकोणाचे कोन पाहूया. त्रिकोणाला तीन कोन असतात आणि हे कोणते कोन आहेत त्रिकोणाचे तीन बघूया, ए, बी आणि सी. कोन ए, कोन बी, कोन सी हे त्रिकोणाचे तीन कोन आहेत.